श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 9 फेब्रुवारी 2024 रोजी येत आहे पौष अमावस्या. आपल्या हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार या पौष अमावस्येला मौनी अमावस्या असे देखील म्हटलं जातं. यालाच दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. ही अमावस्या अतिशय शुभ मानली जाते आणि या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा जर केल्या तर आपल्याला याचं निश्चित फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि यासाठीच या दर्श अमावस्येला काही उपाय, काही सेवा केल्या जातात. अशीच एक सेवा, असाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी एक उपाय करायचा आहे. मी सांगणार आहे तर तिथं एक दिवा जाऊन लावायचा आहे आणि हा दिवा लावत असताना या दिव्यामध्ये मी सांगेल ती वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळं आणि अशा प्रकारे दिवा लावल्यामुळं आपल्या घरावरची सर्व संकटं, अडचणी दूर होणार आहेत. मुलांचे शिक्षणामध्ये, पतीच्या व्यवसायामध्ये जर काही टेन्शन असतील तर ती सर्व दूर होऊन अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यशप्राप्ती होणार आहे, प्रगती होणार आहे. आणि त्यासाठीच अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे. तर आता हा दिवा कसा लावायचा आहे, कोठे लावायचा आहे हे संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या घरावरती लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद राहावा असं प्रत्येकाचीच इच्छा असते. आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी टिकून राहावी यासाठी प्रत्येकजण मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. परंतु कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले तरी देखील त्याच्या कष्टाला, मेहनतीला फळ प्राप्त होत नाही आणि मग आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. परंतु जर काही विशिष्ट तिथीला जर आपण काही उपाय केले, काही सेवा जर केल्या तर आपण केलेल्या या मेहनतीला, आपल्या प्रयत्नांना नक्कीच यश प्राप्त होतं. असं नाही की आपण असे उपाय केल्यानं आपण जे मेहनत करत आहोत, कष्ट करत आहोत तर ते कष्ट करायचे बंद करायचे आहेत. आपले कष्ट हे चालूच ठेवायचे आहेत, पण या कष्टाला जोड म्हणूनच आपल्याला काही उपाय, काही सेवा देखील करायच्या आहेत. तर असाच एक उपाय या दर्श अमावस्येला करायचा आहे. ही दर्श अमावस्या येत आहे शुक्रवारी आणि शुक्रवार हा लक्ष्मी मातेला समर्पित वार असून या शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही काही जर उपाय केला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. लक्ष्मी मातेचा तुमच्या घरावरती, तुमच्या कुटुंबावरती कृपाआशीर्वाद राहणार आहे. आणि दर्श अमावस्या ही भगवान श्रीहरी विष्णूंना आणि तसेच भगवान महादेवांना समर्पित आहे आणि वार येत आहे शुक्रवार. त्यामुळं आपण या दिवशी जर काही उपाय केले तर तुमच्यावरती भगवान श्रीहरी विष्णू, भगवान भोलेनाथ आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे आणि यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर या दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्ही कधीही दिवसभरात हा उपाय केला तरी देखील चालेल, परंतु हा उपाय करत असताना आईनंच आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आईनं कणकेचे 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत. आता ह्या कणकेचा दिवा बनवत असताना हा गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवत असताना यामध्ये मीठ घालायचं नाही, तर यामध्ये मोहरीचं तेल थोडंसं घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे आणि अशा प्रकारचा कणिक मळून आपल्याला यामध्ये दिवा बनवायचा आहे. ही कणिक मळत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीज मंत्राचा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे भगवान श्री हरिविष्णूंचं, माता लक्ष्मीचं, भगवान भोलेनाथांचं. आणि अशा प्रकारे आपल्याला हे कणकेचे 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत. आता हे 5 दिवे बनवून झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. ठेवत असताना आपल्याला एका प्लेटमध्ये, एका ताटामध्ये हे दिवे ठेवायचे आहेत आणि ज्या ठिकाणी आपण भगवान श्री हरिविष्णूंची, माता लक्ष्मीची या दर्श अमावस्येच्या दिवशी विधिवत पूजा केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या दिव्यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपल्या देवांची आपण पूजा करतो तर त्याप्रमाणे यांना धूपदीप दाखवायचा आहे आणि पूजा करायची आहे. त्याचबरोबर हे दिव्याचे जे ताट आहे तर ते दिव्याचं ताट आपल्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या बीज मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा जो आपण उपाय करत आहोत तर आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहावा, भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी करत आहोत. आणि त्यासाठी आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच ह्या जे दिवे घेतलेले आहेत तर हे दिवे अभिमंत्रित होतील यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला जर शक्य असेल तर श्री महालक्ष्मी अष्टकमचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला या भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला, भगवान भोलेनाथांना आपण ही जी सेवा करत आहोत तर ही सेवा पूर्णत्वास जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मी जे सेवा करत आहे तर ही सेवा माझ्या कुटुंबासाठी, माझ्या परिवारासाठी करत आहे, परिवाराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी करत आहे. तर माझ्या घरावरती जर, कुटुंबावरती जर काही विघ्न असतील, बाधा असतील, जर ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते सर्व दूर कर आणि माझ्या ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे अशी ही या तिन्ही देवांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवतेकडे प्रार्थना करायची आहे, आपल्या देवघरातील सर्व देवांना प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आपण जर कोणतीही सेवा केली तर याचं आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना तो अगदी मनापासून केला तरच त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि त्यानंतर आता हे जे दिवे घेतलेले आहेत 5, तर त्यातील पहिला जो दिवा आहे तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. दुसरा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला आपल्या जवळच असणाऱ्या एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन लावायचा आहे. तिसरा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्या जवळच असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला लावायचा आहे. चौथा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्या घरातील जी तुळशी माता आहे तर त्या तुळशीच्या रोपाजवळ आपल्याला लावायचा आहे. आणि पाचवा जो दिवा आहे तर पाचवा दिवा ज्या ठिकाणी आपल्या देवघरामध्ये आपण माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. आता हा लावत असताना आता माता लक्ष्मीची आपण मंदिरामध्ये दिवा लावायला जात असताना तिथं देखील आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला कलावेची वाट लावायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चिमूटभर अक्षदा घालायच्या आहेत, 2 लवंग घालायचे आहेत आणि चिमूटभर हळद घालायची आहे. असा हा दिवा आपल्याला या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपण या ठिकाणी अर्पण करू शकता. आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा झाल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे असा हा दिवा आपल्याला माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरावरची संकटं दूर होण्यासाठी माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या मुलांवर, आपल्या पतीवर राहावा यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तर तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तो देखील आपल्याला मोहरीच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील मी सांगितल्याप्रमाणे चिमूटभर हळद, 2 लवंगा, चिमूटभर अक्षदा, त्याचबरोबर आपल्याला कलावेची वात आणि मोहरीचं तेल असे या वस्तू सर्व घालून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीज मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. या पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तुम्ही जर या झाडाची विधिवत पूजा केली, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण केलं तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना भगवान श्री हरी विष्णू पूर्ण करणार आहेत. आता आपला जो तिसरा दिवा आहे तर तो दिवा आपल्याला आपल्या जवळच असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप टाकायचं आहे आणि अशा प्रकारे ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, लवंगा टाकायच्या आहेत, कलावेची वात लावायची आहे आणि आपल्याला हा कणकेचा दिवा या महादेवांच्या मंदिरामध्ये देखील लावायचा आहे. ही दर्श अमावस्या भगवान महादेवांना देखील समर्पित असल्यामुळे आपल्याला हा जो तिसरा दिवा आहे तर त्या ठिकाणी लावायचा आहे. आपल्याला जर शक्य असेल तर या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक देखील करायचा आहे. अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर आपण दुधाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पाण्याने करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही पाण्याने नुसता केला तरी देखील चालेल. आणि इथं देखील आपल्याला भगवान महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. भगवान महादेवांना ज्या प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत तर त्या सर्व आपल्याला या ठिकाणी देखील अर्पण करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. आता हा उपाय आपण करत असताना आपल्याला जितक्या जास्तीत जास्त वेळा होईल तितक्या वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या भगवान महादेवांच्या बीजमंत्राचं नामस्मरण करायचं आहे आणि अगदी मनापासून आपण हे नामस्मरण करायचं आहे. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी भगवान महादेवांना, भोलेनाथांना आपण प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा तिसरा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. चौथा दिवा आहे तर तो चौथा दिवा आपल्या अंगणातील जी तुळस आहे तर या तुळशीजवळ आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला लावायचा आहे. आता हा तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा लावत असताना मी सांगितल्याप्रमाणे ज्या सांगितल्या त्या सर्व वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल न घालता देशी गाईचं तूप घालायचं आहे. आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये आणि तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला यामध्ये देशी गाईचंच तुपाचा वापर करायचा आहे. आणि अशा प्रकारे मी ज्या अगोदर तुम्हाला वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत आणि असा हा कणकेचा दिवा आपल्याला या तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना तुळशी मातेला याचा स्पर्श होणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला देखील आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जर तुळशी मातेचा जर कोणता मंत्र येत असेल तर तो मंत्र आपल्याला या ठिकाणी म्हणायचा आहे. जर तुम्हाला तुळशी मातेचा कोणताही मंत्र जर येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या जरी बीजमंत्राचा जप केला तरी देखील चालेल. आणि इथं देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला, तुळशी मातेला, भगवान श्री विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, आपल्या घरावरची सर्व विघ्न अडचणी संकट दूर होऊन दारिद्र्य दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट व्हावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आता जो पाचवा दिवा आहे तर तो दिवा आपल्या देवघरात जो लावणार आहोत तर हा दिवा आपल्याला सकाळीच आपण देवपूजा करत असतानाच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवसभर मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पिंपळाच्या झाडाला, माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये, भगवान भोलेनाथाच्या मंदिरामध्ये आणि तुळशी मातेजवळ आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे हे 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. हा कापूर जाळत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर मोहरी टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे अशा या भीमसेनी कापराचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होऊन आपल्या या भीमसेनी कापराच्या सुगंधाने लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होईल आणि आपल्या घराची भरभराट येईल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.